नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RajBotany या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना जाणीव झालेली आहेच की आज बरेच आलेला आहे, काही विद्यार्थ्यांना ऑनलाईन परीक्षा देता आली नाही, बऱ्याचशा अडचणी सामोरे गेल्या. तर या संदर्भातलं परिपत्रक सुद्धा विद्यापीठाने नुकतंच विद्यापीठाच्या वेबसाईटवर अपलोड केलेलं आहे. ही doctor Bamu digital university, doctor Babasaheb Ambedkar Marathwada विद्यापीठाची वेबसाईट. तर या ठिकाणी बघा, regarding circular those student get the problem online exam fill up the feedback form for summer session twenty twenty. तर हे मी सर्क्युलर या ठिकाणी आता ओपन करत आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, जे आजचे म्हणजे दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी जे प्रॉब्लेम आलेले आहेत त्या संदर्भात विद्यापीठाने या ठिकाणी आता दिशानिर्देश दिलेले आहेत. अत्यंत तातडीचे असं परिपत्रक आहे. सर्व संबंधित विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येते की बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या उन्हाळी वीस वीसच्या परीक्षा नऊ ऑक्टोबर पासून सुरू झालेल्या आहेत. नऊ व दहा ऑक्टोबर रोजीच्या काही अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना परीक्षा लॉग इन करताना काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे ऑनलाईन पेपर देता आला नाही. अशा सर्व विद्यार्थ्यांकडून कुठल्या कारणास्तव परीक्षा देता आली नाही त्या विद्यार्थ्यांनी सोबत जोडलेल्या नमुन्यामध्ये आपला अभिप्राय त्वरित C O E exam feedback at the rate Gmail dot com या ईमेल I डीवर सतरा दहा वीस वीस पूर्वी पाठवावा. तुम्हाला कुठल्या कारणाने एक्झाम जर देता आली नाही नऊ व दहा ऑक्टोबर रोजीच्या, तर त्या संदर्भात एक फॉर्मॅट दिलेलाच आहे, हे पुढे मी दाखवणार आहेच तुम्हाला. तर या दिलेल्या ईमेल I डीवर सतरा ऑक्टोबर पूर्वी पाठवायचा आहे. तर सर्व संबंधितांनी याबद्दल नोंद घ्यायची आहे. तर हे परिपत्रक आत्ताच ह्या वेबसाईटवरून मी डाउनलोड करून आपल्याला दाखवलेलं आहे. सर्क्युलर नोटीस या सदराखाली ते सर्क्युलर आहे. तर बघा, आजचंच हे सर्क्युलर विद्यापीठाच्या वेबसाईटवर आहे. आजची डेट चौदा ऑक्टोबर. तसेच आज सुद्धा जर तुम्हाला एक्झाम देता आली नाही तर या फॉर्मॅटमध्ये, हे फॉर्मॅट मी आता तुम्हाला दाखवणार आहे, तर या फॉर्मॅटमध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकता. बघा, डेली एक्झाम स्टुडंट रिपोर्ट, तुमचं नाव लिहायचं, पी आर एन नंबर टाकायचा, सीट नंबर टाकायचा, कोर्स नेम टाकायचा आहे, पॅटर्न कुठला आहे ते सुद्धा टाकायचे, विषयाचं नाव, सब्जेक्टचा कोड, एक्झामची डेट, नेमकी कुठल्या दिवशी ती एक्झाम होती, तुमचा email number, mail I D, reserve reason for not appearing the examination, म्हणजे तुम्ही लॉग इन करताना काही प्रॉब्लेम आला का किंवा कुठलं तुमचं नेमका अडचण आली असेल ती अडचण तुम्हाला द्यायची. मराठीतून सुद्धा या ठिकाणी टाकलेले तुमचं नाव, पी आर एन नंबर, बैठक क्रमांक, अभ्यासाचं नाव, पॅटर्न कुठला आहे, विषयाचं नाव द्या. हा जो पॅटर्न तुमच्या हॉल तिकीटवर आहे दोन हजार पंधरा का अठरा, परीक्षेचा दिनांक द्या, नेमकं कुठल्या दिवशी तुम्ही एक्झाम देऊ शकल्या नाही ती, तुमचा ईमेल I D द्या, मोबाईल क्रमांक द्या आणि परीक्षा न देता आल्याचं नेमकं कारण तुम्ही या ठिकाणी विद्यापीठाच्या या दिलेल्या जे फॉर्मॅट आहे त्यावर तुम्ही देऊ शकता. त्यासोबतच आणखीन एक परिपत्रक विद्यापीठाने प्रसारित केलेलं आहे, ते उस्मानाबाद सब सेंटर या संदर्भामध्ये आहे. तर ते सुद्धा सर्क्युलर या ठिकाणी मी आता आपणासमोर वाचन करतोय. उस्मानाबादचे जे काही विद्यार्थी असतात, आज अतिवृष्टी झाल्यामुळे, वादळ आल्यामुळे, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी वादळ झाल्यामुळे अनेक ठिकाणची वीज खंडित झाली होती. इंटरनेट बंद पडलेलं आहे. रस्त्यावरून पाणी, नाल्याचे पाणी वाहू लागल्यामुळे अनेक विद्यार्थी परीक्षा केंद्रावर पोहोचू शकले नाही आणि काही परीक्षा केंद्रावर परीक्षा होऊ शकल्या नाही. या सर्व बाबीची दखल विद्यापीठाने घेतलेली आहे व चौदा ऑक्टोबर रोजी परीक्षेपासून वंचित राहिलेले काही विद्यार्थी आहेत त्यांची विद्यापीठाद्वारे पुनर्परीक्षा घेण्यात येईल व पुन्हा त्यांचे वेळापत्रक लवकरच विद्यापीठाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यामुळे उस्मानाबाद परिसरातले जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण विद्यापीठ तुमच्या जे आज जो पेपर तुम्ही देऊ शकला नाही परीक्षा केंद्रावर जाऊन किंवा परीक्षा केंद्रावर न जाता आल्यामुळे तुमची परीक्षा ही पुन्हा होणारच आहे. त्या संदर्भात हे विद्यापीठाने परिपत्रक जारी केलेलं आहे, तर विद्यार्थ्यांनी निश्चिंत राहावं. आणखीन एक परिपत्रक आज मी पाहिलेलं आहे, ते म्हणजे असं की circular regarding all university department student about query online offline examination. तर हे सर्क्युलर सुद्धा या ठिकाणी मी आता ओपन करतोय. तीन अत्यंत महत्वाचे सर्क्युलर हे तुमच्या समोर मी आता वाचन केलेलं आहे. विद्यापीठाच्या सर्व शैक्षणिक विभाग संचलित महाविद्यालय आणि उपपरिसर उस्मानाबाद येथे O M R पद्धतीने परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना कळवण्यात येते की दिनांक पंधरा दहा वीस वीस पासून सुरू झालेल्या परीक्षा संबंधित शैक्षणिक विभाग, संचलित विभाग आणि उस्मानाबाद येथे घेण्यात येईल उपपरिसर. पुन्हा जे विद्यार्थी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा देत असतील त्यांनी परीक्षेबाबत काही अडचणी असल्यास तुमच्या विभागाच्या I T कोऑर्डिनेटरशी संपर्क करावा. विभागातील विद्यार्थ्यांना त्यांच्या परीक्षेसंदर्भात अडचणी व माहिती हवी असल्यास विभाग प्रमुखाशी संपर्क करावा. आणि हे सर्क्युलर बामू डिजिटल युनिव्हर्सिटी यावर दिलेलंच आहे. जर तुम्हाला तुमच्या I T कोऑर्डिनेटरचा जर नंबर जर माहीत असेल, त्यांचं नाव जर समजा तुम्हाला माहीत नसेल तर या ठिकाणी सुद्धा मी तुम्हाला सांगतो ते कसं मिळवायचं, नेमकं I T coordinator कोण आहे, त्यांचा मोबाईल क्रमांक काय आहे. तर ही I T कोऑर्डिनेटरची he link आहे. या I T कोऑर्डिनेटरची लिंक आता मी या ठिकाणी पेस्ट करतोय. तर तुमच्या महाविद्यालयामध्ये जे I T coordinator आहे त्यांचा नंबर, त्यांच्या नावासहित त्यांचा नंबर विद्यापीठाने विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. ही लिस्ट, त्याचं पी डी एफ आता या ठिकाणी जनरेट होत आहे, ओपन होत आहे. विद्यापीठाच्या अंतर्गत जेवढे काही महाविद्यालय आहेत त्या महाविद्यालयामध्ये सगळ्या I T कोऑर्डिनेटरचे नाव आणि त्यांचे नंबर. आता समजा हे बापूजी सोळंके लॉ कॉलेज उस्मानाबाद या ठिकाणचे हे I T coordinator आहे शाह इक्बाल शब्बीर, त्यांचा हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्हाला जर सगळंच पाहायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट कंट्रोल एफ करू शकता आणि तुमच्या महाविद्यालयाचं नाव समजा स्वामी स्वामी विवेकानंद, समजा या ठिकाणी मी मंठ्याचं कॉलेज आहे, स्वामी विवेकानंद सिनियर कॉलेज मंठा. आता स्वामी मी टाईप केलं कंट्रोल एफ दाबून, तर डायरेक्ट एंट्री करायचं. तुम्ही इथं पाहू शकता आमचा सेंटरचा कोड आलेला आहे झिरो तीस, स्वामी विवेकानंद सिनियर कॉलेज मंठा. हा मी I T coordinator doctor Rajendra Kakde, हा माझा नंबर, दुसरे I T coordinator हा त्यांचा नंबर, भारत धोत्रे हा त्यांचा नंबर आहे. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही तुमच्या कॉलेजच्या I T कोऑर्डिनेटरचा नंबर घेऊन त्यांच्याशी संपर्क करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सगळे सर्क्युलर विद्यापीठाच्या वेबसाईटवर आहे, ते तुम्ही पाहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ विद्यापीठाच्या सर्क्युलरच्या संबंधात मी आपणासाठी घेऊन येणारच आहे. धन्यवाद.